जालन्यात विविध मागण्यांसाठी सकल हिंदू समाजाकडून निषेध. परतूर नगर परिषदेसाठी भाजपनं उमेदवार इजरान उर्फ एक्का कुरेशी यांची उमेदवारी रद्द करण्याची मागणी. आज दिनांक 20 नोव्हेंबर रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात विविध मागण्यांसाठी सकल हिंदू समाजाच्या वतीनं निषेध करण्यात आला. परतूर नगर परिषदेसाठी भाजपनं उमेदवारी इजरान उर्फ एक्का कुरेशी याची रद्द करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. परतूर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी भाजपनं उमेदवारी जाहीर केलेल्या व्यक्ती हिंदू विरोधी गतिविधींचा प्रमुख असल्याचा आरोप करत त्या व्यक्तीची भाजपकडून जाहीर करण्यात आलेली नगराध्यक्षपदाची उमेदवारी रद्द करण्यात यावी अशी मागणी यावेळी सकल हिंदू समाजानं केली आहे.
मला सांगा, तुम्ही काय निषेध आंदोलन केलं आज?
निषेध आंदोलन या संदर्भाने केलेलं आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काही हिंदुत्वाच्या नावाने मतांचा जोवा मागणारे आणि फक्त तात्पुरतं आम्ही हिंदू आहोत, कडवट हिंदू आहोत, आम्ही गोभक्त आहोत फक्त दाखवायचं, हिंदूंची दिशाभूल करायची आणि निवडणुका आल्या की जे गौभक्षक आहेत, जे गौरक्षक नव्हे तर गौभक्षक आहेत, समाज विघातक आहेत, समाजाला त्रास देणारे लोक आहेत, अशांना मतदानामध्ये म्हणजे निवडणुकीमध्ये उभं करायचं, तिकीट द्यायचं, अशा प्रवृत्तीच्या विरोधामध्ये आज इथे या ठिकाणी आम्ही निषेध मोर्चा आम्ही या सकल हिंदू समाजाच्या वतीने तोही प्रातिनिधिक रूपामध्ये ठेवलेला आहे.
आतापर्यंत कोण उमेदवारी दिलेली आहे का?
या संदर्भाने आताच आपल्या सर्वांच्या कानावर आलेलं आहे की परतूर मतदारसंघामध्ये स्थानिक नेत्यांनी एका समाज विघातक असलेला व्यक्ती जो आहे, ज्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत, जो गौभक्षक आहे, अशा व्यक्तीला त्यांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे, घाट रचलेला आहे आणि त्यांनी तो तात्काळ निर्णय रद्द करावा आपल्या स्तरावरती, म्हणून या संदर्भाने त्यांना सद्बुद्धी प्रदान व्हावी या अनुषंगाने या ठिकाणी आपण हा निषेध मोर्चा ठेवलेला आहे.
तुम्ही काय निषेध आंदोलन केलं आज?
आताच धनसिंग भैयांनी जे सांगितलं, निषेध हा सकल हिंदू समाजाचा आहे, हा काही वैयक्तिक निषेध नाही आहे. आणि सकल हिंदू समाजाला हेच अपेक्षित आहे की जे असंविधानिकपणे कार्य करणारे लोक आहेत आणि त्या सर्व पक्षांना आमची विनंती आहे या आव्हानामार्फत की बाबा तुम्ही असे कुठल्याही लोकांना तिकीट देऊ नका जेणे समाजाचं अहित आहे. त्यामुळं सकल हिंदू समाज इथं एकत्रित झाला आणि हे आंदोलन आजचं केलं.
आतापर्यंत कोण उमेदवारी दिलेली आहे का?
आता परतूरमध्ये बबनराव लोणीकर यांनी वैयक्तिकरित्या एक इजरान कुरेशी नावाच्या व्यक्तीला त्यांनी दिलेले आहे. त्याच्यावर भरपूर गुन्हे दाखल आहेत, वाळू तस्करीचे गुन्हे दाखल आहेत आणि अशा व्यक्तीला जर तुम्ही पुढाकार दिला तर निश्चितच समाजाचं अहित होईल. त्याच्यामुळं अशी त्यांनाही आम्हाला विनंती आहे की अशा व्यक्तींना पुढं करून समाजाचं नुकसान होईल असं करू नका.
काय नाव सर आपलं?
मी हे ॲडव्होकेट मनीष राऊत, जालना.